नुकतंच ओबीसी समाजासाठी बलिदान दिलेले भरत महादेव कराड यांच्या गावी आणि त्यांच्या घरी आम्ही सांत्वन भेटीसाठी आलेलो आहोत. latur जिल्हा ओबीसी कृती समितीच्या वतीनं आम्ही ज्यावेळेस भेट घ्यायला आलो त्यावेळेस घरचं विदारक चित्र बघितल्याच्या नंतर खरंच हृदय पिळवटून टाकणारं हे सगळं चित्र आहे. आजही आताही आपण बघू शकतो की अगदी 2 रूमच्या पत्र्याच्या घरात राहणारं हे कुटुंब त्यांच्या स्वतःच्या नावावर 2 गुंठा जमीन आणि वडिलाच्या नावावर 10 ते 12 गुंठे जमीन एवढीच मालमत्ता असताना इतरांच्या घरी मोलमजुरी करून आपल्या घराचं गुजराण करणारे कराडजी हे अत्यंत विमनस्य अवस्थेमध्ये त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. भरत कराडजी यांनी ओबीसी समाजाला न्याय मिळावा यासाठी मांजरा नदीमध्ये स्वतः उडी घेऊन आपला प्राणाचं बलिदान दिलं आणि त्यांची 4 लहान मुलं म्हणजे 3 लहान मुली आणि एक लहान मुलगा, वडील दोन्ही आई वडील थकलेले आहेत आणि आजही हे घर पत्र्याच्या घरात आहे. आजपर्यंत कुठलंही शासनाचं अनुदान किंवा शासकीय मदत मिळालेली नाहीये. शेतकऱ्याला मिळणारं मानधन त्यांना मिळत नाहीये. केवळ ओबीसी समाजाला न्याय मिळावा म्हणून त्यांनी दिलेलं बलिदान हे ओबीसी समाज विसरणार नाही. शासनानं सुद्धा याची योग्य ती दखल घेतली पाहिजे. केवळ इतर नेते मंडळींनी भेट न घेता मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी येऊन या घरची परिस्थिती बघावी, या मायमाऊलींना भेटावं, त्यांच्या वडिलांना भेटावं, या लेकरांची तोंड त्यांनी पाहावीत. मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी स्वतः त्यांच्या कुटुंबियाची भेट घ्यावी ही आमची मागणी असणार आहे. आणि त्याचबरोबर शहीद भरत कराड यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला तातडीनं शासकीय नोकरी द्यावी, जेणेकरून या त्यांच्या बालकांचं पालन पोषण करणारा त्यांच्या परिवाराला मदत होईल आणि त्यांना न्याय दिल्यासारखं सुद्धा आमची सगळ्याची भावना होईल. त्यामुळे त्यांना शासकीय नोकरीमध्ये परिवारातल्या एका सदस्याला सामावून घ्यावं.